नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रश्न पडलेला होता की ब्लाऊजवरून नेमकी मापे कशी घ्यायची आहेत, कशा पद्धतीने मी पेपर कटिंग तुम्हाला आत्ता जी काही शिकवलेली आहे, सिरीज आपली आत्ताच संपलेली आहे जस्ट, तर ती पाहिली नसेल तर तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे आपली कटोरी ब्लाऊजची जी काही मापे सांगितलेली आहेत साईजनुसार. आज आपण चौतीस साईजचा ब्लाऊज पाहणार आहेत ब्लाऊजवरून मापे घेऊन. तर तुम्हाला त्याच्यामध्ये आणि पेपर कटिंगमध्ये काय फरक आहे, काय चेंजेस होत असतात किंवा नाहीत होत, तर ते सर्व तुमचे डाऊट मी सॉल्व्ह करणार आहे, जेणेकरून तुमचाही म्हणजे जेणेकरून प्रश्न पडलेला जो आहे परफेक्ट आहे का नाही सर्वात मोठा प्रश्न असतो. तर मी जी काही तुम्हाला पेपर कटिंग सांगितलेले आहे किंवा पेपर कटिंग जी काही आपण देत असतात तुमच्यासाठी, जी काही अवेलेबल आहे आपल्याकडं रेडीमेड पेपर कटिंग, त्या सर्व काही व्यवस्थित आहेत का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे जी सांगणार आहे त्याची आणि त्याची परफेक्ट तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर वेळ न घालवता आपण चला सुरुवात करूत. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप नंबर देणार आहे, ते तिथे जाऊन तुम्हाला पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर ते तुम्ही मागवू शकता. किंवा पेपर कटिंग जी काही सिरीज शिकवलेली आहे त्याच्यात तुम्हाला माहिती नाहीत व्हिडिओ कोणते, तर त्याच्या लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही मेन्शन करू शकता. तर आता आपण इथे पाहू शकतात, आपण डायरेक्ट ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत तर ते तुम्हाला इथे मी आज शिकवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मापे घेऊन ब्लाऊज कट करणार आहे. तर इथे मी हा ब्लाऊज घेतलेला आहे, हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. कशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत तर ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. अगोदर आपण काय चेक करत असतात, छातीचा चौथा भाग म्हणजे काय, नवीन शिकणारे असतील किंवा बऱ्याच जणींना मापे घ्यायची समजत नाहीत, कशा पद्धतीने परफेक्ट मापे घ्यायचे आहेत ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आपल्याला ज्या साईडने हुके लावलेले आहेत ती साईड घ्यायची आहे आणि इथून टेप धरायचा आहे आणि मोंड्यापर्यंत आपल्याला हा टेप जो आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित असा घ्यायचा आहे. पाहू शकतात. तर इथं साडे आठ भरत आहे, साडेआठ भरत आहे म्हणजे आपला हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. त्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे, शोल्डर पासून ती कमरेपर्यंत उंची मोजून घ्यायची आहे. तर इथून शोल्डर जिथे आपण जॉईन केलेला आहे तिथून कमरेपर्यंत घ्यायचे आहे, तर तेरा भरत आहे. तयार उंची किती आहे, तेरा. आपण इथं पाठीमागलच्या अगोदर कट करून घेणार आहे तेरा, तेरा प्लस एक इंच घेणार आहे शिलाईसाठी. चौदाची आपण उंची घेतलेली आहे. आता हे चौदाची उंची घेतलेली आहे. तर आता नंतर काय करायचं आहे आपल्याला, छातीचा चौथा भाग किती आहे? साडेआठ. साडेआठ मध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. टोटल साडेदहाची घडी घ्यायची आहे. किती घ्यायची आहे आपल्याला? साडेदहाची घडी. इथंही आपली चौदावर मार्किंग केलेलं आहे, तिथंही आपल्याला साडेदहाची घडी घेऊन अशी ही सरळ लाईन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथूनही हा चौदाचा जो पॉइंट आहे तो घ्यायचा आहे, म्हणजे आपली उंची परफेक्ट झाली पाहिजे. कमी जास्त असेल तर आपल्याला हे दुरुस्त करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात आपण इथं व्यवस्थित हे आखून घेतलेलं आहे. या साईडने पण आपल्याला हे हे पहा आपला हा बॉक्स तयार झालेला आहे. हा बॉक्स तयार झालेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणी कन्फ्यूज होतात, तुमचंही तयार शोल्डर जितकं आहे चौतीस साईज आहे, पाठीमागलचा गळा जो आहे तो नऊ पर्यंत आहे. त्याच्यामुळे आपण हा जो गळा उंचीला असल्यामुळे आपण शोल्डर उतरून त्यासाठी काय करत असतात, आपण हे शोल्डर किती आहे हे चेक करायचं आहे. आता हे शोल्डर जे आहे ते आहे तयार सव्वा दोन, सव्वा दोन आहे. तर आपण इथं गळा रुंदी घेणार आहे चौतीस साईजला सव्वा दोनची, म्हणजे तुमचा गळा उतरला नाही पाहिजे त्याच्यासाठी आपण सव्वा दोनचा घेणार आहे. आणि इथं शोल्डर तयार सव्वा दोन आहे, सव्वा दोन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पायपिंगसाठी पाव इंच लागणार आहे. तर इथं झालेलं आहे सव्वा दोन मध्ये अर्ध पाव इंच मिळवलं की अडीच झालेलं आहे. अडीच मध्ये आपल्याला अर्धा इंच बाही जॉईन करण्यासाठी लागणार आहे. तर इथं टोटल तीनचं शोल्डर झालेलं आहे. तसंच आपल्याला चौतीस साईजला मोंडा घ्यायचा आहे सव्वा पाच. आता हा सव्वा पाच कसा आलेला आहे तर हे पण तुम्हाला सांगणार आहे, कारण मी पेपर कटिंगमध्ये जे काही तुम्हाला साईजनुसार मोंडा शिकवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला या पद्धतीने घ्यायचा आहे. आता तो आपण पेपर कटिंगमध्ये जे काही शिकलेला आहे ते आणि मापाचा जो ब्लाऊज असतो, माप ब्लाऊज वरून मापे घेतल्याच्या नंतर सेम आपले दोन्हीही मापे जे आहेत ते सेम आले पाहिजेत. आता हा बॉक्स तयार केलेला आहे, पाहू शकतात या साईडने पण सव्वा पाच, या साईडने पण सव्वा पाच, सव्वा पाचचा आपल्याला मध्य करायचा आहे, म्हणजे अडीच आणि एक रेषा. किंवा तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही अशा रीतीने हा टेप जो आहे तो फोल्ड करायचा आहे सव्वा पाचवर आणि इथं मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला आठ. आता इथं मी दोन इंच एक्स्ट्रा शिलाई घेत असते, तुम्हाला दीड इंच घ्यायची असेल तर तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता. परफेक्ट आपलं माप कुठून पाहिजे, इथून ही मोंड्याचं जी फिटिंग आहे ती आपली परफेक्ट पाहिजे. आता इथं आपण सव्वा एकचं मार्किंग करणार आहेत मोंड्याची खोली, आणि हे साडेआठ पासून हे सव्वा एक जे आहे ते पॉइंट आणि आपला हे अडीचला अडीच आणि एक रेषाचा जो पॉइंट आहे अशा रीतीने आपण हा मोंड्याचा आकार जो आहे तो देत असतात. आता पाठीमागलचा गळा जो आहे तो आपण चेक करणार आहे. हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, मापाच्या ब्लाऊज वरून काय करायचं आहे आपल्याला, इथून इथपर्यंत आपल्याला हे तयार कुठं आहे हे चेक करायचं आहे. तयार जिथं आहे तिथं मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला शिलाईसाठी पाव इंच पायपिंगसाठी अर्धा इंच आपल्याला खालच्या कमरपट्टीसाठी लागणार आहे. टोटल आपल्याला इथं पावणे एकचं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे राहिलेलं आहे आपला आठ, आठच्या नंतर आपल्याला हे तयार होणार आहे साडेआठचा. अशा रीतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे. हे पहा, आता इथं सव्वा दोन घेतलेला आहे तर खाली पण आपण सव्वा दोनच घेतलेला आहे आणि हा बॉक्स तयार केलेला आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे आणि याला पण तुम्ही गळ्याचा आकार देऊन घेऊ शकता. तुम्हाला चौकोनी पाहिजे असेल तर तुम्ही चौकोनी पण घेऊ शकता. आता कंबर राहिलेली आहे आपली कंबर. आता ही कंबर जी आहे आपण एक साईडने मोजून घेणार आहेत. ज्या साईडने आपण छातीचा भाग मोजलेला आहे त्याच साईडपासून घेणार आहे. आता इथं किती भरलेलं आहे, आठ भरलेलं आहे. इथं किती भरलं होतं आपलं, साडेआठ. अर्धा इंच मायनस झालं. तसंच मी पेपर कटिंग मध्ये पण सांगितलेलं आहे, आपल्या छातीची जी काही घडी आहे त्याच्यापेक्षा आपल्याला कमरेच्या साईडने अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर परफेक्ट तुम्हाला जे काही मी कटिंग शिकवलेले आहेत त्या परफेक्टच आहेत. ब्लाऊजवरूनही तुम्ही माप घेऊन पाहू शकतात किंवा क्वचित थोडासा फरक पडतो तोही फिटिंगमध्ये किंवा कटोरीमध्ये बऱ्याच जणींचं फिगरमध्ये जास्त असतं किंवा हे पहा अशा पद्धतीने आपण कंबर जी आहे ती कमी केलेली आहे. त्यानंतर आता राहिला प्रश्न आपला सर्वात मोठा जो प्रश्न आहे तर आपण जे हे शोल्डर टाकलेलं आहे, शोल्डर आणि हे जी फिटिंग करतात आपण मोंड्याची ती परफेक्ट कशा पद्धतीने येऊ शकते. तर तुम्हाला हे पहा आता इथं आपण शिलाईसाठी शोल्डर इथं किती सोडणार आहेत, अर्धा इंच, मोंड्याच्या साईडने अर्धा इंच सोडणार आहेत आणि अर्धा इंच सोडलेला जो भाग आहे आणि आपला हा पाठीमागलचा मोंड्याचा जो भाग आहे तो आपण व्यवस्थित असा दोन्हीही शिलाई आणि जी मार्किंग केलेला जो भाग आहे तो आपला परफेक्ट अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं आपली फिटिंगची शिलाई आलेली आहे. हे पहा इथं आपली परफेक्ट फिटिंगची शिलाई आहे, म्हणजे आपला हा पाठीमागलचा मोंडा परफेक्ट आहे ब्लाऊजवरूनही मापे घेतल्याच्या नंतर आणि असाही. आता ते झाला मोंड्याचा प्रश्न. आता दुसराही प्रश्न तुम्हाला सांगते. हे पहा अशा रीतीने आपण पाठीमागलच्या साईडने मोंडा ठेवायचा आहे आणि आपण हा भाग जिथे आपली बाही जॉईन झालेली आहे तिथून काय करायचं आहे, अशा रीतीने आपल्याला ही सरळ मार्किंग करायची आहे. एकदम सरळ केली आणि इकडच्या साईडनेही आपल्याला अशा रीतीने ही सरळ मार्किंग करून घ्यायची आहे, शिलाईवर शिलाई. त्यानंतर आपल्याला पाठीमागलच्या मोंड्याची खोली जी आहे ते आपण किती घेतलेले आहे, सव्वा एक घेतलेले आहे. आता हे अंतर किती आहे आपण चेक करणार आहे. तर हे अंतर आहे आपलं पावणे पाच आणि आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे. पावणे पाच मध्ये अर्धा इंच मिळवलं की आपलं हे मोंडा किती झालेला आहे, सव्वा पाचचा. तर हे अशा पद्धतीने व्यवस्थित असे मार्किंग जे आहेत म्हणजे तुमचे प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजेत. हे माझं म्हणणं आहे की तुमचाही जे काही ब्लाऊजवरून मापे घ्यायचे असतील किंवा मी जे काही तुम्हाला पेपर कटिंगची सिरीज आत्ता संपलेली आहे पाहिली नसेल तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक देते तिथे जाऊन तुम्ही मेन्शन करू शकतात. आता हे मी कट करणार आहे.
हे पहा, आता हे कट केलेलं आहे. आता आपलं इथं किती आहे पाहू शकतात. इथं आपलं छोटंसं तुम्ही कट करून घ्यायचं आहे आणि इथंही आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे कट कशासाठी करायचं आहे तर आपल्याला पुढची मार्किंग करण्यासाठी हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे कट केलेलं आहे. आता आपण पुढच्या साईडचं मार्किंग करणार आहे. आता कपडा हे आपला वेस्ट गेला नाही पाहिजे, त्यासाठी हे पहा अशा रीतीने आपण हे ठेवून घ्यायचं आहे. पुढचा जो भाग आहे तो आपण या पद्धतीने ठेवून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने ठेवल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, पुढच्या पार्टसाठी अर्धा इंच खालच्या साईडने एक्स्ट्रा ठेवायचं आहे आपल्याला, कारण आपण क्रॉस पट्टी काढणार आहे त्याच्यासाठी टेपच्या सहाय्याने पण तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता. आणि अशा रीतीने आपल्याला पट्टीच्या सहाय्याने रेषा जे आहे ते आखून घ्यायचे आहे. हे पहा, आता हे आपण रेषा जे आहे ते आखून घेतलेल्या आहेत. इथूनही आपल्याला हे कट करायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे पाठीमागलचाही हे आखून घेतलेलं आहे. अशा रीतीने हे आपण आखून घेतलेलं जे आहे, आता इथं आपलं हे मोंड्याची फिटिंग आलेली आहे. आता हे साईडला ठेवलेलं आहे. आता राहिलेलं आहे आपल्या पुढच्या, हे पहा, आता आपल्याला इथं काय करायचं आहे, पुढच्या साईडने क्रॉस पट्टी काढायची आहे साडेतीनची आणि इथं तीन वर एक मार्किंग करायची आहे. पाठीमागलची क्रॉस पट्टी आहे आपली तीन इंच. हे पहा, पुढच्या साईडने आपण किती घेतलेले आहे उंची, साडे चौदा घेतलेले आहे, म्हणजे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेत असतात. त्यानंतर आपल्याला मापाचा ब्लाऊज जो आहे तो घ्यायचा आहे. कटोरी जिथे जॉईंट केलेले आहे आपण इथे कटोरी जॉईंट केलेली आहे. शोल्डर पासून कटोरीपर्यंत पुढचा गळा किती आहे, ही पट्टी साईड पीसचा किती आहे ते पाहायचं आहे. चार भरत आहे, चार भरत आहे. आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे. शोल्डरसाठी आपल्याला शिलाई अर्धा इंच लागणार आहे आणि कटोरी राऊंड देण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे. त्याच्यासाठी आपण इथं टोटल किती घेणार आहे, पुढच्या गळ्याची उंची घेणार आहे साडेपाच. जसं की मी पेपर कटिंगमध्ये पण तुम्हाला साडेपाचचीच सांगितलेलं आहे. प्रत्येक ब्लाऊजमध्ये शक्यतो साडेपाचचीच येत असते कंपल्सरी. एखाद्या महिलांना क्वचित जास्त लागत असते, त्यावेळेस तुम्हाला इथे जास्त घ्यायचं आहे. हे पहा, आपला पुढचा गळा जो आहे तो आपण अशा पद्धतीने हे साडेपाचचा घेतलेला आहे.
याला तुम्ही गोल राऊंड द्यायचा आहे. आणि आपलं हे राहिलेले जे शोल्डर आहे ते आपलं तीनचं आहे परफेक्ट, सेमच आपलं पाठीमागलचं आणि पुढचं सेम आलेलं आहे. आता इथून तुम्ही काय केलेलं आहे, शोल्डर किती घेतलेला आहे आपण, शोल्डर पासून मोंढा किती घेतलेला आहे सव्वा पाच, सव्वा पाच आणि हे आपलं परफेक्ट आलेलं आहे जसं की आपण हे आखून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथला जो मार्किंग केलेला आहे तिथून आपल्याला अशा रीतीने अर्धा इंच पाठीमागलचा मोंढ्याचा आकार आणि पुढचा जो आहे तो या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता दोन्हीतलं अंतर आपलं अर्धा इंच परफेक्ट आलेलं आहे. आता आपण क्रॉस पट्टीसाठी काय करणार आहे, तीन वर जे मार्किंग केलेलं आहे आणि अशा रीतीने हे सरळ मार्किंग करून घेणार आहे. सरळ मार्किंग केल्याच्या नंतर काय करणार आहे, हे साडेदहाची घडी आहे आपली, साडेदहाची घडी आहे पण आपल्याला ह्याच्यामध्ये मध्य करायचा आहे. साडेदहाचा मध्य असा फोल्ड करायचा आहे आणि इथून मार्किंग करायचं आहे. म्हणजे आपली कटोरी किती मिळणार आहे आपल्याला, सव्वा पाचची कटोरी मिळणार आहे. त्यानंतर पुढचा मोंढा जो आहे तिथून आपल्याला क्रॉसमध्ये अगदी सरळमध्ये अडीच वर मार्किंग करायचे आहे आणि इथून अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. पाहू शकता आपली कटोरी जॉईंट इथं होणार आहे चारला, क्रॉस पट्टीसाठी शोल्डरसाठी अर्धा इंच लागणार आहे आणि आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे. राऊंड घेण्यासाठी आपल्याला हे अर्धा इंच एक्स्ट्रा झालेलं आहे. आता इथून आपण हे कटोरीचा जो माप आहे तो अशा रीतीने देणार आहे, पाहू शकतात. आणि इथून आता आपल्याला क्रॉस पट्टीचा पण आकार अशा रीतीने द्यायचा आहे. तर पाहू शकतात आपण पाठीमागलचा कट केल्याच्या नंतर आपण पुढचाही कट केलेला आहे, म्हणजे त्याच्यावरूनच मापे घेऊन कशा रीतीने आपण कमी वेळेमध्ये कट करून घेऊ शकतात. तर इथे तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आता हे मी कट करून घेत आहे. खूप साऱ्या जणींचा तो प्रश्न होता की आम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत, अगदी परफेक्ट तुम्हाला कोणती कोणती मापे घ्यायची आहेत ते तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. जास्त डीपमध्ये गळा नाहीये या ब्लाऊजचा, त्याच्यामुळे आपल्याला क्रॉसमध्ये शोल्डर कट घ्यायची गरज नाहीये. आणि जास्त तुमचा डीपमध्ये जर गळा असेल त्यावेळेस आपल्याला शोल्डर जे आहे ती आर पाव इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचं असतं. तर ते मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये शिकवलेलंच आहे. हे पहा, अशा रीतीने आपली ही कटिंग झालेली आहे. क्रॉस पट्टी पण आपली झालेली आहे. आता हे पाठीमागलचा आकार जो आहे गळ्याचा तो पण आपल्याला कट करायचा आहे.
हे झालेले आहेत. आता काय करायचं राहिलेलं आहे आपलं कटोरी राहिलेली आहे. आता कटोरी कशी कट करायची आहे आपल्याला, हा आहे आपला सरळ भाग, हा आहे आपला सरळ भाग. सरळ भागाकडे पासून आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसमध्ये कटोरी ठेवायची आहे. ही सरळ भाग आहे, सरळ भागाकडे आपण ही क्रॉसमध्ये कटोरी जी आहे ती ठेवलेली आहे. या साईडने आपल्याला किती घ्यायचं आहे, इकडच्या साईडने आपल्याला दीड इंच अंतर सोडायचं आहे, पाहू शकता. किंवा तुम्ही जर असं जरी ठेवलं हे तरी पण आपल्याला हे हे पहा इथं किती घेतलेलं आहे आपण दीड इंच आणि या साईडने पण दीड इंच आणि हे सव्वा पाच आहे, सव्वा पाचचा आपण सेंटर काढणार आहेत, मध्य अडीच आणि एक रेषा. इथूनही आपल्याला खालच्या साईडने दीड इंचावर मार्किंग करायचे आहे अशा रीतीने. त्यानंतर आपण इथे पाव इंच इथं सोडलेला आहे गळ्याच्या साईडने, अर्धा इंच आपल्याला कटोरी जॉईन करण्यासाठी कपडा लागत असतो तो घेतलेला आहे. आणि इथून हे जे आहे ते आपण सरळ मार्किंग केलेलं आहे, क्रॉसमध्ये अर्धा इंच वरच्या साईडने, अर्धा इंच वरच्या साईडने घ्यायचं आहे. आणि अशा रीतीने आपल्याला हे कटोरीचा जो राऊंड आहे तो इथं मिळवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून इथे व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला या साईडनेही अशा रीतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काजी बटन पट्टी जी आहे ती बाजू घ्यायची आहे. इथं किती आहे पहा, इथं किती आहे साडेतीन. आपल्याला क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच लागणार आहे. साडेतीन मध्ये अर्धा इंच मिळवलं किती झालं चार. चार मध्ये आपल्याला पायपिंगसाठी पाव इंच लागणार आहे. टोटल सव्वा चारचा आपल्याला इथं मार्किंग घ्यायचं आहे. शक्यतो साडेचार पर्यंत घेतलं तरी चालतंय. इथं आपण हे कट करून टाकणार आहेत. हे आता हे साईडला काढायचं आहे आणि इथं आपल्याला गळ्याचा राऊंड जो आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा रीतीने आपली ही कटोरी जी आहे ती ओढल्या जात असते. त्यानंतर आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे दीड इंचाचा, या साईडने दीड इंचाचा आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला तीन इंचाचा. त्यानंतर आपल्याला हे दीड जे अंतर केलेलं आहे तिथून आपल्याला अडीच आणि एक रेषाचा पॉइंट आलेला आहे का हे पाहायचं आहे. इथूनही अडीच आणि एक रेषाचा पॉइंट आलेला आहे का हे चेक करायचं आहे. आणि अशा रीतीने आपल्याला हे जास्त कपडा ज्या साईडने आहे, आता इथं एक्स्ट्रा शिलाई जास्त आहे मग आपण इथं कट करून टाकणार आहे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट अशी जॉईंट झाली पाहिजे.
किंवा तुम्ही अशा पद्धतीने जरी व्यवस्थित असं मार्किंग केलं तर पाहू शकतात परफेक्ट आलेला आहे. हे जर भाग तुमचा एक्स्ट्रा असता तर आपली कटोरीचा टक्स व्यवस्थित आला नसता. आता हे टोक आणि इथलं एक इंचाचं अंतर आपलं परफेक्ट आलेलं आहे गळ्याच्या साईडने. तर हे पहा अशा पद्धतीने आपली ही कटोरी जी आहे ती कट झालेली आहे. तर ही साईडला ठेवणार आहे. आणि आता राहिलेली आहे आपली बाहीची कटिंग. आता बाहीची कटिंग करण्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, अशा रीतीने आपल्याला हा कपडा जो आहे तो चार पदरी घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला हे एक्स्ट्राचं इकडच्या साईडने जे अंतर आहे ती कट करून टाकायचं आहे. मार्किंग करून घेतलं तरी चालतंय. आता तयार ब्लाऊजचं जी काही बाही आहे ती किती आहे हे चेक करायचं आहे. हे पहा शोल्डर पासून ते आपल्याला दंड फिटिंग जिथपर्यंत आहे तिथपर्यंत घ्यायचं आहे. तर सहा आहे, तर सहा आहे. साधा ब्लाऊज पीस असेल तर आपल्याला दीड इंच मिळवायचा आहे. अस्तरचा ब्लाऊज पीस असेल तर आपल्याला हे कंपल्सरी किती मिळवायचं आहे, एक इंच. मग हा अस्तर असल्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला दाखवत आहे. तर इथं मी सहा मध्ये एक इंच मिळवत आहे. तसंच आपल्याला इथंही सात वर मार्किंग करायचं आहे. छातीचा चौथा भाग किती आहे आपला साडेआठ. साडेआठ मध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, पण आता इथे अर्धा इंच कपडा कमी पडत आहे, मग मी इथे नंतर जॉईंट देणार आहे. तर इथं साडे नऊ भरत आहे, नऊचं निम्म करायचं आहे आपल्याला साडेचार आणि कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला पावणे तीन. इथंही घ्यायचे आहे पावणे तीनची. याचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट पासूनही दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. इथे अर्धा इंच आपण नंतर जॉईंट देणार आहे. अशा रीतीने आपण इथे मार्किंग केलेलं आहे. पुढचाही फिश आकार जो आहे तो अशा रीतीने देणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे. आता आपली दंड फिटिंग किती आहे हे चेक करायचं आहे. इथून इथपर्यंत ठेवायचं आहे, मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी लागणार आहे. हा पॉइंट आपण इथे जॉईन करणार आहेत आणि हा पॉइंट आपण फक्त आपल्याला इथं पाहू शकतात किती जॉईंट बसत आहे आपल्याला, अगदी थोडासा, फक्त इथून एवढा जॉईंट बसत आहे. तर जॉईंट देणं ही खूप महत्त्वाचं आहे, कारण परफेक्ट तुम्ही कटिंग केले आणि हे इथला जर जॉईंट नाही दिला आहे असा जर तुम्ही जॉईंट केला तर फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला इथे जॉईंट द्यावाच लागणार आहे. पाठीमागलचा भाग जो आहे तो मी अशा रीतीने कट केलेला आहे. तसंच आपल्याला हा पुढचा जो भाग आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
हे पहा, आणि इथलाही कट करायचा आहे. तसंच आपल्याला आता ही ओपन बाही करायची आहे आणि पुढचा जो फिश आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा फिश आकार जो आहे तो कट केलेला आहे. तर या पद्धतीने आपण पूर्ण कटोरी ब्लाऊजची ब्लाऊजवरून मापे घेऊन कशा पद्धतीने कटिंग करायचे असते तर ते तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला ही कटिंग आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात आणि आणखीन तुम्हाला असंच काही नवीन शिकायचं असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. चला तर मी भेटूत पुढील व्हिडिओमध्ये.